नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad नगरपालिका तसेच मलकापूर नगरपालिकेसह सातारा जिल्ह्यातील नगरपालिकेच्या निवडणुका तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार असल्याची घोषणा जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केली.
आणि शशिकांतजी शिंदे साहेब होते प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे. तर तिथे ठरले की सगळ्या निवडणुका या महाविकास आघाडी म्हणून लढायच्या आहेत. त्याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहे, पक्षप्रमुखांच्या तशा आम्हाला सूचना आहेत आणि त्या पद्धतीनं आम्ही कराड नगरपालिका आणि मलकापूर नगरपालिकेसाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढणार आहोत.
आज कराड येथे पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या बंगल्यावरती पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. या पत्रकार परिषदेला घटक पक्षाचे, आमचे महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि आम्ही सर्वांनी एकमतानं ठरवलेलं आहे की कराड आणि मलकापूर नगरपालिका ही आम्ही अतिशय ताकदीने लढवणार आहोत. सर्व घटक पक्ष आमच्या बरोबर राहणार आहेत. अनेक लोक आता याच्यासाठी वाट बघत होते की गेल्या सहा वर्षापासून ह्या निवडणुका रखडलेल्या होत्या, आत्ताच निवडणुका आलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि कार्यकर्ते अतिशय उत्साहानं या निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत. आणि मला खात्री आहे कराड आणि मलकापूर या दोन्ही महानगरपाल नगरपालिका ह्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या ताब्यात येतील. तसं मायक्रो प्लॅनिंग आम्ही अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही प्रतिनिधित्व देणार आहोत, सर्व संघटनांना आम्ही प्रतिनिधित्व देणार आहोत, सर्व पक्षाच्या लोकांना याच्यामध्ये घटक पक्षांना आम्ही प्रतिनिधित्व देणार आहोत आणि सर्वसामान्य लोकांची आघाडी ही काँग्रेस पुरस्कृत आघाडी महाविकास आघाडी होईल. आणि मला खात्री आहे की शहर हे पुरोगामी विकास आघाडीचं यशवंतराव चव्हाणांचं आहे, पी डी पाटलांचं आहे, स्वर्गीय प्रेमला काकींचं शहर आहे, मलकापूर तरी बाबांनीच घडवलंय सगळं. त्यामुळे लोक आमच्या या विकासाकडे बघून, याच्याकडे बघून आमच्या पाठीशी राहतील आणि निश्चितपणाने ही निवडणूक आम्ही अतिशय ताकदीने लढवू आणि आम्हाला अतिशय यश येईल त्याच्यामध्ये.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारजी गट यांचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय रणजितजी देशमुख साहेब आणि शिवसेना उबाठा गटाचे नेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्यामध्ये जी पाच तारखेला सातारा येथे राष्ट्रवादी भवनात बैठक झाली, त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व पालिका ह्या महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार आहेत असा एकमुखी ठराव झाला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही कराड आणि मलकापूर येथील नगरपालिका या महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे लढण्या लढण्याचं निश्चित केलेलं आहे आणि त्या त्यानुसार आम्ही महाविकास आघाडीतील सर्व हे पक्ष आणि आमचे समविचार पक्ष यांना एकत्रित घेऊन कराड आणि मलकापूरची नगरपालिका ताकदीनं आपापल्या पक्षाच्या चिन्हावर एकत्रितपणे लढणार आहोत.
समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष, सातारा जिल्हा अध्यक्ष. शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे. परवा सातारा येथे शशिकांतजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की येणाऱ्या महानगरपालिका व स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतील त्या सर्व आपण एकत्रितपणे आपापल्या चिन्हावर लढायच्या आहे. शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचा घटक असल्यामुळे कराड, मलकापूर तसेच नवी माग महा नगरपालिका ज्या सातारा जिल्ह्यात आहेत त्या एकत्रितपणे आम्ही लढणार आहोत.